Hello friends, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आज एक सरप्रायझिंग आहे. मी आले आहे पनवेलला आणि इथलं पनवेलचं स्वामी समर्थांचा मठ मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान आहे आणि हा जो मठ आहे तो त्याची एक अ, अ, वेगळी गोष्ट अशी आहे की इथे हा जो मठ जो ज्यांनी बांधला आहे त्यांची स्वतःची जागा आहे इथे आणि अ, त्यांनी स्वतः हा मठ बांधलेला आहे. चला तर मग आपण पाहूया स्वामींचं मठ आणि स्वामींचं दर्शन घेऊया. हे आहे Manghar गाव आणि इथे येण्यासाठी आपल्याला Uran वरून डायरेक्ट रिक्षा पकडून यायचं आहे. पनवेलवरून Uran साठी रिक्षा पकडायची आणि तिथून नंतर आपल्याला प्रायव्हेट रिक्षा करून यायचं आहे मानघरसाठी. आणि ते मानघरमध्येच हे स्वामी समर्थांचा मठ आहे. चला तर मग पाहूया आपण कसे चाललोय. हा रस्ता पहा, पूर्ण गावच आहे हे. आपण आता मठामध्ये पोचलो आहोत आणि पाहत आहोत बाहेर कसं सुंदर दृश्य बनवलेलं आहे. इथे दर गुरुवारी संध्याकाळी मो महाप्रसाद असतो, मोठी आरती असते दर गुरुवारी संध्याकाळी आणि खूप लोक त्याचा आस्वाद घेतात.
इथले ओनर आहेत माननीय संजय पाटील आणि त्यांचीच ही जागा आहे. त्यांनी स्वतः स्वामी समर्थांचा मठ बांधलेला आहे आणि त्याच नावाने स्वामी समर्थ छाया रिसॉर्टसुद्धा बांधलेला आहे आणि तिथे सगळे समारंभ होतात, त्यासाठीच त्यांनी ते बांधलेले आहे. आणि स्वामींच्या मठातला सर्व खर्च ते स्वतःच करतात. महाप्रसादाची सोयीसुद्धा त्यांच्यातर्फेच केली जाते आणि कोणत्या प्रकारची देणगीही ते घेत नाहीत. सर्वांसाठी त्यांनी हा मठ खुला ठेवलेला आहे. किती छान आणि किती मोठं का कार्य आहे हे. आणि आता नुकतीच त्यांची स्वामी समर्थ प्रकट दिनाची तयारी चालू आहे. स्वामींसाठी आपल्याला जर काही घेऊन यायचं असेल तर ते आपल्याला स्टेशनवरून घेऊन यावं लागेल, कारण इथे आजूबाजूला काहीच अवेलेबल नाही आहे. जप करण्यासाठी आपल्याला इथेही जपमाळ ठेवलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला हवा तेवढा वेळ आपण इथे बसून जप करू शकतो. रिक्षावाला गेला काय? तर कसा वाटला स्वामींचा मठ? खूप छान बांधलेला आहे मठ जो आपण पाहत आहोत. आणि हे Uran गाव म मानघर आणि हे मानघर हे गावामध्ये हा मठ बांधलेला आहे.
आणि आता नुकतंच स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी इथे खूप मोठा प्रोग्राम होईल.
चला तर मग माझं तर दर्शन झालेलं आहे आणि जर कोणाला इथे येण्याची इच्छा असेल तर त्यांनी दर गुरुवारी यावं असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. दर गुरुवारी इथे महाआरती होते आणि महाप्रसाद असतो. तर त्यांनी स्वतः मला सांगितलेलं आहे की दर गुरुवारी येऊन इथला महाप्रसाद घ्यावा आणि दर्शन घ्यावं. तर कोणाला यावंसं वाटलं वाटत असेल तर त्यांनी नक्की यावं आणि दर्शन घ्यावं. तर हे पहा पनवेलमधील दृश्य. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच आपण सरप्रायझिंग ठिकाणी. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलचं बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जसे माझे व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला मिळत जातील. चला तर मग आत्तासाठी आपण भेटूया माझ्या नवीन व्हिडिओजमध्ये. Bye bye.